बाबाजानी दुर्राणी यांची 35 वर्षाची सत्ता उलथवून टाकण्यासाठी pathri vidhansabha मतदारसंघाचे आमदार Rajesh vitekar हे तळ ठोकून आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचे नेते सईद खान यांनीही चांगला जोर लावला आहे. जनतेचा विकास हाच आमचा ध्यास, परिवर्तन होणारच, हे शब्द आता तुमच्या कानावर यायला सुरुवात झाली असेल. चौका चौकात आणि गल्लोगल्लीतील चर्चेने निवडणुकीचा चढलेला रंगही तुम्ही पाहत असाल. या रणधुमाळीत आपल्या आजी, माजी आणि भावी नेत्यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. 2020 साली आलेला कोरोना आणि त्यानंतर अन्य काही कारणाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबल्या. नागरिक आपली कामे ज्या मोकळेपणाने नगरसेवकांना सांगू शकतात त्या प्रकारे प्रशासकांना सांगू शकत नाही. त्यामुळे नागरिकांची काही कामे रखडली. आता पुन्हा एकदा जनतेतून निवडून येणाऱ्या नगराध्यक्षांच्या हातात नगरपालिकेची सूत्रे येणार आहेत. त्यामुळे आपले प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा मतदारांना आहे. वाढलेली मतदारसंख्या, नवीन प्रभाग रचना आणि बदललेली राजकीय समीकरणे यामुळे या निवडणुकीबद्दल तुमच्या आमच्या मनातील उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. यामध्ये पाथरीच्या युवकांनी निवडणुकीच्या प्रक्रियेत घेतलेला सहभाग लक्षणीय ठरत आहे. प्रत्येकी एक पुरुष आणि एक महिला अशा 11 प्रभागात एकूण 23 उमेदवार निवडून येणार आहेत. त्यासाठी पाथरीमध्ये मुख्य चौरंगी लढत होत आहे. काँग्रेसकडून माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे चिरंजीव जुनेद खान दुर्राणी, शिवसेना शिंदे गटाकडून asef khan, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अन्सारी मोईज आणि भाजपकडून इच्छुक पण ऐनवेळी एबी फॉर्म न मिळाल्यामुळे बीजेपीचा झेंडा हातात घेऊन अपक्ष उभा टाकलेले shivaraj naik असे चर्चेतले 4 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत. सत्ताधारी भूतकाळातील केलेले काम सांगण्यासाठी आणि विरोधक आपण भविष्यात काय करणार हे पटवून देण्यासाठी जनतेच्या दारात जातील. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची 35 वर्षाची सत्ता उलथवून टाकण्यासाठी pathri vidhansabha मतदारसंघाचे आमदार Rajesh vitekar हे तळ ठोकून आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचे नेते सईद खान यांनीही चांगला जोर लावला आहे. पण जनता आपला कौल कोणाच्या बाजूने देईल याचा अंदाज न लावलेलाच बरा. 2016 नंतर महाराष्ट्रात झालेली राजकीय उलथापालथ आपण सर्वांनी बघितली. यात राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाचे प्रत्येकी 2 गट पडल्यामुळे या निवडणुकीत जनतेला वेगळे चित्र पाहायला मिळते. मागील निवडणुकीत टोकाचे हेवेदावे करणारे नेते यावेळेस मात्र एकोप्याने काम करत असल्याचे दिसत आहे.
आपले मुद्दे लोकांना पटवून देत असतानाच जनतेतूनही काही मागण्या येत आहेत, ते आपण पाहू. साई जन्मभूमी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यानुसार लवकरात लवकर विकास कामे पूर्ण करावी, तसेच नवीन सोबतच जुना आठवडी बाजार सुरू करून शहरातील मुख्य रस्त्याचे रुंदीकरण करावे. पाथरीवरून जाणारे मुख्य रस्ते मानवत, माजलगाव, सेलू, पोखर्णी आणि सोनपेठ रोडवर सकाळी आणि संध्याकाळी भरधाव वेगात गाड्या बाजूने जात असताना पोलीस भरतीची तयारी करत असणारे तरुण आणि लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण आपला जीव मुठीत घेऊन रस्त्यावर चालताना दिसते. यामुळे लहानांना खेळता येईल असे गार्डन, तसेच सर्वांना फिरता येईल आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष देणाऱ्यांना व्यायाम करायला सुसज्ज असे क्रीडा संकुल गावात असावे, अशी मागणी पुढे येत आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजासोबतच मनोरंजन ही देखील माणसाची प्राथमिक गरज बनली आहे. पण पाथरीमध्ये मनोरंजनासाठी नाट्यगृह, टॉकीज नसल्यामुळे जनता या सुविधेपासून वंचित आहे. या गोष्टीचा विचार करून निवडून येणाऱ्या नेत्यांनी सुसज्ज असे नाट्यगृह उभारावे आणि या माध्यमातून नागरिकांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम, जनजागृती आणि मनोरंजन एकाच ठिकाणी उपलब्ध होऊ शकतील अशी व्यवस्था निर्माण करण्यासाठी नाट्यगृहाची उभारणी व्हावी, ही मागणी जनता करत आहे. या मागण्यासोबतच आठवडी बाजाराच्या दिवशी पार्किंगचे व्यवस्थापन, विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज वाचनालय आणि अभ्यासिकेची सुविधा, सार्वजनिक ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आणि नियमित साफसफाईचे नियोजन, तसेच नवीन वसाहतीत नगरपालिकेच्या पायाभूत सुविधा पुरवणे आणि नागरिकांसाठी उपलब्ध असणाऱ्या सर्व सरकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे या मुद्द्यांचा देखील समावेश आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून निवडून येणाऱ्या नेत्यांनी आपल्या मतदारांचे आयुष्य सुकर व्हावे यासाठी मनापासून आपले कार्य करावे एवढीच अपेक्षा. सामान्यांच्या मागण्या व्यवस्थेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न.